ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण येथील यशश्री शिंदे हत्या प्रकरणी आरोपी दाऊद शेख याला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली. त्याला पनवेल न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीवर ॲट्रॉसिटी अंतर्गत देखील गुन्हा दाखल करण्यात आला. उरण येथील यशश्री शिंदे हत्या प्रकरणी पोलिसांनी कर्नाटक गुलबर्गा येथून आरोपी दाऊद शेख याच्या मुसक्या आवळल्या. त्याला उरणमध्ये आणण्यात आले. आरोपीवर हत्येचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला पनवेल येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यशश्री शिंदे हत्या प्रकरणी आरोपीसोबत आणखी कोणी सामील आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. यशश्री शिंदेच्या हत्येप्रकरणी दाऊद शेखला अटक करण्यात आली. प्रेमात धोका खाल्ल्याच्या सूड भावनेतून त्याने हत्या केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. 25 जुलै रोजी दाऊदने यशश्रीला भेटण्यासाठी बोलावले असल्याची माहिती समोर आली. यावेळी एका मित्राने तिला भेटण्यासाठी न जाण्याचा सल्लाही दिला होता. मात्र तरीही त्याच्या भेटीसाठी ती गेली आणि तिथेच घात झाला. यशश्रीची दाऊदने चाकूने वार करून हत्या केली. यशश्री ही अल्पवयीन असताना 2019मध्ये दोघांमधील मैत्री समोर आल्यावर दाऊदवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. अटक झाल्यानंतर तो जामिनावर बाहेर आला. त्यानंतर तो कर्नाटक येथील आजोळी निघून गेला होता. मात्र तिथून तो यशश्रीच्या संपर्कात राहून सातत्याने तिला ब्लॅकमेल करू पाहत होता. दाऊदला जेव्हा अटक झाली होती त्या दरम्यान त्याचे वडील आणि भावाचा मृत्यू झाला होता. या दोघांच्या मृत्यूचे नेमके कारण समोर आलेले नाही. त्यानंतर दाऊदने उरणमध्ये येऊन यशश्री शिंदेची हत्या केली. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.